Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे आपण लहान मुलामध्ये होणारे अपघाताची कारणे. आता लहान मुलामध्ये होणारे अपघाताची कारणे म्हणजेच की जास्त प्रमाणामध्ये लहान मुलामध्ये अपघात होण्याचे ते दिसून येते आपल्याला. तर हा क्वेश्चन चाइल्ड हेल्थ केअरमध्ये पाच मार्क्ससाठी विचारला जातो ए एन एम फर्स्ट इयरला आणि जी एन एम सेकंड इयरला पण हा क्वेश्चन पाच मार्क्ससाठी विचारल्या जाते. आणि आपण नेहमीच सांगत असतो की आपण फक्त जे I am P question असतात, जे पेपरमध्ये बार बार विचारल्या जातात, तेच आपण I am P question घेत असतो. त्याच्यामुळे लक्ष द्या आणि चांगलं स्टडी करा. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, आपले मराठी नोट्स प्रोव्हाइड करा त्यांना पण. तर मग सुरू करूया व्हिडिओला. आता लहान मुलामध्ये होणारे अपघाताची कारणे. तर पहिलं म्हणजे त्याच्यामध्ये इंट्रोडक्शन. तर लहान मु लहान इंट्रोडक्शनमध्ये काय म्हणतात, लहान रंगणाऱ्या बाळ बाळांना किंवा त्यांच्यापेक्षा थोड्या मोठ्या मुलांना अपघाताचे परिणाम समजणे शक्य नसते. आता जे काही लहान बाळ असतात त्यांना अपघाताचे परिणाम समजणे शक्य नसतात, त्यांना ते समजत नाही की अपघात कोणता परिणाम होऊ शकतो. त्यासाठी पालकांची काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी असते. आता लहान बालकांना कोणते अपघात होऊ शकतात? नेक्स्ट त्याच्यामधलं पहिला क्वेश्चन आपण इंट्रोडक्शनमध्ये बघितलं, लहान बालकामध्ये समजण्याची शक्यता नसते, त्याच्यामुळे पालकांनी कशा प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे. तर लहान बालकांना कोणते अपघात होऊ शकतात? तर काचेच्या गो गोट्या, बटणे, मणी, बाटल्यांची झाकणे, चिंचोके, बिया, खडे खडे, मातीची ढोकणे इत्यादी वस्तू मुले तोंडात घालतात, त्यामुळे त्यांना श्वास घेता येत नाही. आता काचेचे जे काही गोटे असतात किंवा बॉटलाची झाकणं जे लहान मुले तोंडात घालतात त्यांच्यामुळे त्यांना श्वास घेता येत नाही. तर औषधाच्या गोळ्या, घासलेट आणि इतर उपायकारक गोळ्या मुलांच्या हाती लागू देऊ नये. त्याचप्रमाणे झाडावर, शेतात मारण्याचे जे काही औषध, जंतुनाशक औषध असते ते पण मुलांपासून दूर ठेवावी, त्यांच्यामुळे सुद्धा अपघात घडून घडून येऊ शकतो. तर गरम पाणी, चहा, कॉफी, चुलीतील जळते लाकूड. आता जे काही गरम पाणी असते किंवा चुलीतील जळते लाकूड, एखाद्या वेळेस लहान मुले चुलीकडे जातात आणि चुलीतील लाकूड ओढतात, त्यांच्यामुळे सुद्धा अपघात घडून येऊ शकते. अशा प्रकारचे जे काही लहान मुलामध्ये अशा प्रकारचे अपघात घडून येऊ शकतात. तर अशा प्रकारे वरीलप्रमाणे लहान मुलामध्ये अपघात होऊ शकतात.
नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये बालकातील अपघाताची कारणे. आता लहान बालकाच्या अपघाताची कारणे कशी आहेत तर लहान मुलाच्या दुखापतीचे सर्वात सामान्य कारण म्हणजे पडणे, सत्य अपघात, रस्ते अपघात, बुडणे किंवा विषबाधा आणि भाजणे आणि खरचटणे. तर लहान मुलामध्ये दुखापतीचे सर्वात सामान्य कारण म्हणजे पडणे, रस्त्यावर पडणे किंवा अपघात, बुडणे, बुडून मरणे किंवा विषबाधाचे असे विषबाधा आणि भाजणे, खरचटणे अशा प्रकारचे कारणे सर्वसामान्य दिसून येते. मुले रस्ते पाणी जडणाऱ्या पाणी जडणाऱ्या गोटीसारख्या धोकादायक गो गोष्टींचा उप आसपास असतात तेव्हा नेहमी विश निरीक्षण कर सॉरी ज्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी हे मुलांच्या आसपास असतात त्यावेळेस आपणास नेहमी निरीक्षण करणे आवश्यक असते. आता सामान्य मुलाच्या दुखापतीचे आणि अपघाताची कारणे, जे काही सामान्य मुलाचे अपघाताची कारणे असतात, कॉल्स, रस्ते अपघात, रस्ते सॉरी रस्ते अपघात. उदाहरणार्थ जेव्हा मुले पादचारी, सायकल सायकल्सवर किंवा वाहनातील प्रवासी प्रवास करतो. एखाद्या वेळेस लहान मुलं काय करतात, सायकल किंवा वाहनावर प प्रवास करतो, अशा प्रकारचे सुद्धा सर्वसामान्य लक्षण कारण दिसून येते. नंतर आहे विषबाधा. आता विषबाधा एखाद्या वेळेस आपण ज्या शेतामध्ये फवारणी करतो त्याची जी काही औषध असते ते एखाद्या वेळेस आपण घरीच ठेवतो, त्याच्यामुळे लहान मुलांना तेच कळत नाही आणि ते त्यात झाकण किंवा औषध पिण्याचे विषबाधा होऊ शकते. गुदमरणे. आता लहान मुलाच्या अंगावर जास्त जर जड चादर किंवा एखादी जड वस्तू टाकली तर ती गुदमरून शकते. चुलीतील आग. आता लहान मुलं बरेचशा वेळा खेळ खेळताना चुलीतील लाकूड किंवा आग आगीकडे हात नेतात, अशा प्रकारे सुद्धा असेच हे सुद्धा एक कारण दिसून येऊ शकते. तर अशा प्रकारे वरीलप्रमाणे बालकातील अपघाताची कारणे वरीलप्रमाणे स्पष्ट झालेली आपणास दिसून येतात. तर हा क्वेश्चन पाच मार्क बालकातील बालकातील अपघाताची कारणे हा क्वेश्चन तुम्हाला पाच मार्क्ससाठी नक्कीच विचारल्या जाते, शंभर टक्के विचारला जातो आणि खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे हा, त्याच्यामुळे लक्ष द्या, चांगला स्टडी करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Video शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये कशा प्रकारची इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर कमेंट करा आणि आपण सगळ्याच टॉपिकवरती व्हिडिओ हा बनवत राहतो, त्याच्यामुळे तुम्हाला A N M, G N M, G N M third इयरवरती सगळे हँडरायटिंग नोट्स उपलब्ध होऊ शकतात भारती नर्सिंग मराठी चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.